शाळेच्या संचालिका भूमिका प्रवीण पुणेकर व संचालक प्रवीण मंगल पुणेकर यांनी महापुरुषांचे आदर्श लक्षात घेऊन संस्थेची स्थापना केली आहे. शैक्षणिक संस्था चालू करून आमच्या वैज्ञानिक युगात लहान मुलांना घडविण्याचे धाडस त्यांनी दाखविले आहे.
आज आपण ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल वडमुखवाडी या ब्रँचचं आम्ही इथं आज उद्घाटन करत आहोत. तसं तर हे स्कूल जे आहे हे स्कूल मागच्या वर्षीपासून चालू आहे, पण ते लेन नंबर तीन मध्ये होतं. ते आज आपण या लेन नंबर वन मध्ये या प्रशस्त इमारतीमध्ये आपण आज सुरुवात करत आहोत. त्यानिमित्त आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं तसेच बालक पालक सर्व लहान बालकांचं इथं मी ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल तसेच प्रवीण पुणेकर आणि परिवार यांच्यातर्फे मी सर्वांचं स्वागत करतोय. सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाची सुरुवात जे आपले महामानव आहे यांचं महामानवाचं पूजन करून करूया. त्यासाठी आज आपल्याकडे लाभलेले संस्कार विभागाचे उपाध्यक्ष सुरवसे सर हे आपल्याला लाभलेले आहे, तसेच गोरखनाथ वाघमारे सर, तसेच रोकडे सर, रोशन कुमार गडलिंग या सर्व उपस्थित तसेच सर्व उपस्थित पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपण सर्वप्रथम कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण या महापुरुषांचं पूजन करूया. त्यासाठी मी सर्व उपस्थित पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी महापुरुषाचं पूजन करावं. जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
जे आपले महापुरुष यांचं आपण पूजन केलेलं आहे. यानंतर आज आपण ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल या स्कूलचं या नवीन प्रिमायसेसमध्ये आज आपण इथं उद्घाटन करत आहोत. त्या शाळेचं आपण जिथं उद्घाटन करत आहोत त्या शाळेचे ज्या म्हणजे या जागेचे जे मालक आहे, या प्रिमायसेसचे मालक आहे घुले सर आहे आणि घुले आई सुद्धा आलेली आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या सर्व महापुरुषांचा पूजन करायचं आहे. घुले सर, आई यांनी विनंती करतो की सर्वांनी महापुरुषांचं पूजन करावं.
घुले साहेबांना बरं, त्यांनी सर्वात जास्त कष्ट घेतलेले आज जे दिसतोय ना.
हा खरं तर आपल्याला हे जे प्रिमायसेस जे मिळालेली आहे ते घुले परिवार यांच्या सहकार्यामुळे आज आपण तर खरं इथं ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूलचं इथं सुरुवात करत आहोत. मी खास करून यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला हे प्रिमायसेस आणि हे जागा आणि अशा प्रकारचं एक डेकोरेटिव्ह करण्यासाठी पण त्यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तर मी घुले सर आणि अख्ख्या घुले परिवारांचं मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
या ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक, संचालिका, संचालक पुणेकर साहेब आणि पुणेकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी रिबीन कट करून स्वागत करायचं आहे आणि ऑफिस ऑफिसचं उद्घाटन करायचं आहे. तसेच त्यांच्याबद्दल त्यांच्याबरोबर घुले परिवार आणि बौद्धाचार्य वाघमारे सर, सुरवशी सर यांना पण विनंती करतो की त्यांनी त्यांच्यासोबत रिबीन कट करून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. धन्यवाद.
चलो आज
जर कोणाला शुभेच्छा द्यायच्या असतील,
तुम्ही बसा तिकडे.
तसेच इथं आलेले सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच पत्रकार मॅडम साहेब, तसेच फिल्म डायरेक्टर तसेच बिल्लोरे सर इथं आगमन झाले, त्यांचं पण सहर्ष स्वागत, तसेच वाघमारे साहेब त्यांचं पण सहर्ष स्वागत.
तथागत भगवान गौतम बुद्ध महाराज, फुले छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी प्रथम वंदन करतो. ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल या निमित्तानं आपण त्यांच्या उद्घाटनानिमित्त जमलेला आहात. या ठिकाणी जे पालक आलेले आहेत, त्यांचे पाल्य आलेले आहेत, या उद्घाटनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी या स्कूलचे संचालक, त्याचप्रमाणे पालक, या ठिकाणी शिकणारे स्टुडंट या सर्वांना या ठिकाणी त्यांचे गोल पूर्ण होण्यासाठी, पूर्ण भगवान बुद्धांचा आशीर्वाद मिळो ही बुद्धचरणी वंदना करतो. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.
जगाला शांततेचा, करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, राजेधिराज छत्रपती शिवाजी महाराज आणि शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवलेले तुमचे आमचे सर्वांचे उद्धार करते महात्मा फुले, माता सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महामाता महामानव यांच्या विचारांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आज हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की वडमुखवाडी साई मंदिर चऱ्होली या ठिकाणी ऑस्क ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूलचे आज आपण उद्घाटन समारंभ साजरा केलेला आहे. आणि खूप अभिमान वाटतो की या शाळेमध्ये सर्व धर्म समभाव अशी शिकवण दिलेली आहे आणि भारत देश हा सर्वश्रुत सर्वप्रथम ठेवून या शिक्षणाची मुहूर्तमेढ इथं रोवली जाते. त्याचाच प्रत्यय आता आपण पाहिला.
उत्तम भविष्य तुम्ही घडवाल ही आशा बाळगून तुम्हाला या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
पालक बालक तसेच प्रमुख पाहुण्यांचं परत एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या स्कूलच्या मार्फत आम्ही विद्यार्थ्यांना, खरं तर आज आपण भारत देशामध्ये बघतोय की भारत देश हा उच्च पातळीचा देश आहे. या देशामध्ये मोठे मोठे वैज्ञानिक, मोठे मोठे डॉक्टर, मोठे मोठे वकील अशा प्रकारचे एक चांगले व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभलेले आहे. आणि खरं हे व्यक्तिमत्व जेव्हा आपल्याला कधी लाभणार तर त्याच्या मागं ते कुठल्या स्कूलमधून, कुठल्या शाळेमधून, कुठल्या कॉलेज कॉलेजमधून किंवा कुठल्या शैक्षणिक केंद्रामधून ते शिकत असतात, हे खरं त्या शैक्षणिक केंद्राचं मुळेच ते त्या पदावर जात असतात. तर आमचा सुद्धा हा एक छोटासा उपक्रम की ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून, खरं तर आमचं हे प्री स्कूल आहे, यामध्ये दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंतचे विद्यार्थी आहे. पण दोन ते सहा वर्षामध्ये जर विद्यार्थ्याला घडवणं हे खरं खूप मोठं एक चॅलेंजिंग आहे. पण एक चॅलेंज आम्ही घेऊन, कारण काय होतं की विद्यार्थी घडवत असताना दोन ते सहा वर्षामध्ये जे लहान मुलांचं जे आहे ब्रेन, खरं तर ब्रेन डेव्हलपमेंटची स्टेज आहे आणि या ब्रेन डेव्हलपच्या स्टेजमध्ये जर त्यांचं त्यांना जर आपण चांगल्या प्रकारचं सिस्टम्स किंवा एक संस्कार आपण जर दिलं तर त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला किंवा मुलाली मुलीला आपण चांगल्या प्रकारे घडवू शकतो. तर या माध्यमातूनच आम्ही हे स्कूल चालू केलेलं आहे. तसं तर हे आमचं दुसरं वर्ष आहे. पहिलं वर्ष आम्ही लेन नंबर तीन मध्ये कंप्लीट केलेलं आहे आणि हे दुसरं वर्ष त्यानंतर आम्हाला अशी प्रशस्त एक जागा मिळालेली आहे. आणि जस्ट आता मी उद्यापासून तर स्कूल चालू होत आहे, त्यासाठी मी माझ्या स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना या नवीन म्हणजे उद्यापासून जे स्कूल चालू होईल, आता काही विद्यार्थी मागच्या वर्षी प्ले ग्रुपला होते, ते नर्सरीला गेले, नर्सरीवाले ज्युनियर के जीला गेले आणि ज्युनियर के जीवाले सिनियर के जीला गेले आणि सिनियर के जीचे काही विद्यार्थी जे आता आमच्याकडे फक्त प्री स्कूल असल्यामुळे ते दुसऱ्या स्कूलमध्ये, तर त्या सर्वांना मी पुढील शैक्षणिक क्षेत्रा याच्यासाठी वर्षासाठी मी शुभेच्छा देतो.